नमस्ते मंडळी, मी Dhaval.
उपवासाच्या दिवशी कधीतरी असं होतं की साबुदाणा आपल्याकडनं भिजवायचा राहून जातो, त्यावेळेस तुम्ही अगदी झटपट होणारे साबुदाण्याचे पकोडे करू शकता. तर चला बघूया मग. त्यासाठी लागणारे कोरडा साबुदाणा. हा साबुदाणा आपण गरम कढईत भाजून घेणार आहोत. कढई गरम झाली आहे. आता यात मी साबुदाणा परतून घेणार आहे. आता आपला साबुदाणा परतून झालाय. आता मी हे साबुदाणे थंड करण्यासाठी ठेवणार आहे. थंड झालेला साबुदाणा आता मिक्सर ग्राइंडरमधून ग्राइंड करून घेणार आहे. ग्राइंड केल्यानंतर याचं स्ट्रक्चर असं दिसणार आहे, जसं जाड रवा हाताला लागतो अगदी त्याप्रमाणे लागणार आहे. आता यात मी दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. साल काढून बारीक चिरून घेतलेला बटाटा. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे पुन्हा मिक्सरमधून. अर्धा वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड केल्यानंतर त्याचे पेस्ट आपल्याला अशी मिळणार आहे. आता ही एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. काही लोकांना असं वाटतं की साबुदाणा आणि बटाटा आपण एक सोबतच ग्राइंड करू, मग माझा मी असा सल्ला देईल की तुम्ही सोबत ग्राइंड न करता पहिले साबुदाणा ग्राइंड करा आणि त्यानंतर बटाटा करा, कारण साबुदाणा हा थोडा हार्ड असतो, तो तो व्यवस्थित तळला जाणार नाही. आता हे मिश्रण दहा मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे, म्हणजे दळलेला साबुदाणा हा दहा मिनिटानंतर मस्त फुलेल. दहा मिनिटानंतर आपलं मिश्रण असं झालेलं आहे. आता मी यात गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालते. आता माझं कढईतलं तेल पण गरम झालं आहे. आता आपण पकोडे काढ-, काढून घेऊ. कढईमध्ये पकोडे टाकताना थोडे दूर दूर टाकायचे, कारण ते साबुदाणे चिकट असल्यामुळे ते एकमेकांना चिटकू शकतात.
तळलेले पकोडे मी आता ग्रीन चटणीसोबत आणि रेड चटणीसोबत सर्व करणार आहे. तर मस्तपैकी तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
काय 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 माझ्या चॅनल सबस्क्राईब.